आजच्या धकाधकीच्या जीवनात नागरिकांना अगदी किरकोळ कारणांसाठी सुद्धा पोलीस ठाण्यात जावे लागते. यामुळे वेळ वाया जातो, रांगा लागतात आणि अनेकांना गैरसोयीचा सामना करावा लागतो. पण आता या सगळ्याला डिजिटल पर्याय उपलब्ध झाला आहे. ठाणे पोलिसांनी नागरिकांच्या सोयीसाठी ठाणे पोलीस चॅटबॉट ही व्हॉट्सॲपवर आधारित आधुनिक सेवा सुरू केली आहे. ठाणे पोलीस आयुक्तालयाची हद्द ठाण्यापासून बदलापूर आणि भिवंडी शहरापर्यंत पसरलेली आहे. इतक्या मोठ्या क्षेत्रात राहणाऱ्या नागरिकांना अनेकदा लहान सहान कारणांसाठी पोलीस ठाण्याचा दरवाजा ठोठावावा लागत असे. पण आता फक्त मोबाईलवरील एका संदेशातून अनेक सेवा मिळणार आहेत. या चॅटबॉटचा क्रमांक आहे सात शून्य तीन नऊ चार पाच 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 पाच. या सेवेच्या माध्यमातून नागरिकांना ऑनलाईन तक्रार नोंदणी करता येणार आहे. आपत्कालीन संपर्क क्रमांक त्वरित मिळतील. रस्त्यावर वाहतुकीचे नियम मोडल्याने भरावा लागणारा ई चलान दंड सहज तपासता येईल. याशिवाय सायबर गुन्ह्यांबाबत माहिती आणि भाडेकरू नोंदणीसारख्या प्रक्रिया आता मोबाईलवर पूर्ण करता येतील. पोलीस ठाण्यांची माहिती, त्यांचे संपर्क क्रमांक तसेच हरविलेल्या वस्तूसंदर्भातील तक्रार नोंदवणे या सर्व सुविधा या एकाच चॅटबोटमध्ये समाविष्ट करण्यात आल्या आहेत. ही सेवा सुरू केल्यामुळे नागरिकांचा वेळ वाचेल, अनावश्यक पोलीस ठाण्याच्या चकरा टळतील आणि सेवेत पारदर्शकता वाढेल. डिजिटल माध्यमांतून नागरिकांशी संवाद साधून पोलिसांनी विश्वासाचे नवे नाते जोडले आहे. समाजमाध्यमांचा उपयोग करून सुरक्षेला आणि सोयीला चालना देणे हा खरंच कौतुकास्पद उपक्रम आहे. या डिजिटल क्रांतीत आपणही सहभागी व्हा, या सेवांचा वापर करून स्वतःचा अनुभव घ्या आणि इतरांनाही माहिती द्या. पोलीस आणि नागरिक यांच्यातील दरी कमी करण्यासाठी हे पाऊल महत्त्वाचे ठरणार आहे.